नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत राज्यामधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात नवीन अपडेट. राज्यामध्ये सध्या मागील काही दिवसात लाडकी बहीण या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी लाखो महिलांनी अर्ज देखील केलेले आहेत. पण मात्र अशातच या वेबसाईटला काहीतरी अडचण आल्यामुळे महिलांची मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी देखील व्यक्त होत आहे. तर काही महिलांच्या मनामध्ये मोठा प्रश्न देखील पडलेला आहे की बाबा हे ॲप्लिकेशन केव्हा सुरू होईल, सुरू होईल किंवा नाही, असे अनेक प्रश्न महिलांच्या मनामध्ये देखील पडलेले आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काही तालुक्यामध्ये या योजनेला चांगला प्रतिसाद देखील मिळालेला आहे. पण मात्र बऱ्याच महिला अजूनही ऑनलाईन करण्यापासून वंचित आहे. ग्रामीण भागातील अनेक महिला तालुक्याच्या ठिकाणी जात असून ऑनलाईन केंद्रावर विचारत आहे आणि जात आहेत. ऑनलाईन प्रक्रिया बंद असल्यामुळे महिलांसह काही पुरुष मंडळीसुद्धा हतबल झाले आहे. बहुतांश महिलांनी या योजनेसाठी ऑनलाईन अथवा ऑफलाईन अर्ज दाखल केलेले आहेत. पण जे अर्ज ऑनलाईन प्रक्रिया झाले आहेत अशा महिलांना देखील त्यांचे अर्ज मंजूर झाले म्हणून असा मेसेज देखील आलेला आहे. ज्या महिला वंचित राहिल्या आहेत त्यांनी ऑफलाईन अर्ज नेमून दिलेल्या अंगणवाडी सेविकांकडे देण्यात यावे असे आवाहन देखील प्रकल्प अधिकारी मिथुन कुमार नागमवाड यांनी केले आहे. तर लवकरात लवकर ऑनलाईन ॲप व वेबसाईट सुरळीतपणे चालू होईल असे देखील ते म्हटलेले आहे. त्यामुळे सर्व महिलांनी कोणत्याही प्रकारची टेन्शन घ्यायची गरज नाही. धन्यवाद.